नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील अवैध रेतीसाठा जप्त, महसूल व पोलीस प्रशासनाची संयुक्त कारवाई. लाखांदूर तालुक्यातील खैरणा येथील नहरानजीक अवैधरित्या साठवणूक केलेली रेती तहसीलदार तसेच पोलीस निरीक्षक यांच्या संयुक्त कारवाईने जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी करण्यात आली आहे. लाखांदूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिजांची चोरी केल्या जात असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडविला जात आहे. अशातच तालुक्यातील रेती तस्करांनी पुन्हा डोके वर काढले असून मोठ्या प्रमाणात रात्रभर वैनगंगा नदी व चुलबंद नदी पात्रातून रेतीची अवैध चोरी करून वाहतूक केली जात आहे. खैरणा येथील नहराजवळ दोनाड येथील वैनगंगा नदी पात्रातून राजरोसपणे रेतीचे उत्खनन करून साठवणूक केली जात असल्याची तक्रार जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली होती. त्यानुसार शुक्रवारी दुपारच्या सुमारास तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देत रेतीचा अवैध साठा जप्त केला आहे. अंदाजे पस्तीस ते चाळीस ब्रॉश अवैध रेती साठा जप्त करून जप्त केलेली रेती घरकुलासाठी देण्यात येणार असल्याचे यावेळी तहसीलदार वैभव पवार यांनी सांगितले आहे. यावेळी तलाठी, पोलीस पाटील, लाखांदूर तालुका शिवसेना प्रमुख देवचंद कावडे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे दोनाड येथील वैनगंगा नदी घाटातून सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी अवैध रेती चोरीचा धंदा मागील आठवड्यापासून सुरू केला होता. मात्र त्याचा त्रास सामान्य नागरिकांना होत असल्याने अखेर तालुका प्रशासनाने रेती चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. विहीरगाव आवडी येथील वैनगंगा नदी पात्रात दररोज रात्रीला रेतीची चोरी केल्या जात आहे. आवडी येथील एका शेतात रेतीची अवैध साठवणूक करून तेथून सोनी मार्गाने अवैध रेतीची वाहतूक केली जात आहे. याकडे तालुका प्रशासन आता लक्ष देऊन कारवाई करणार काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
लाखांदूर तालुक्यात अ, खैरणा गावात माननीय अ, पोलीस निरीक्षक साहेब यांना आलेल्या तक्रारीनुसार आपण अ, या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी एक अंदाजे अ, बघितलं तरी तीस ते पस्तीस ब्रास साठा आढ- आढळून आलेला आहे. आता हा साठा अ, शासन नियमानुसार एकतर घरकुल लाभार्थी ज्यांना गरज आहे अ, त्याच्यानुसार त्यांना वाटप करण्यात येईल, नाही तर हा अ, साठा अ, आजच उचलून अ, तहसील कार्यालयात जमा करण्यात येईल. अंदाजे हा पस्तीस ते चाळीस ब्रास साठा आहे आणि आजूबाजूच्या गावातील अ, सरपंचांकडून आपण माहिती घेत आहोत की अ, घरकुलमध्ये कोणाला रेतीची आवश्यकता आहे का, असल्यास त्यांच्याकडनं अर्ज घेऊन हा आजच्या आज साठा निर्गत करण्यात येईल.
ठीक आहे सर.